Hi friends, welcome to my new blog. आज काहीतरी स्पेशल आहो माझ्यासाठी बनवणार आहेत. बघूया कसे बनवतायत ते. बघा, शिवांश पण बघत बसलेला आहे त्याचे पप्पा कसे बनवतायत ते. पप्पा बनवतायत आज? हा बोल ना, पप्पा बनवणार आहेत. तू खाणार आमलेट? खाणार? हा, पप्पा कसे बनवतायत ते आपण दाखवूया. हाय कर, हाय. हा बघा कसे बनवत आहेत. साहित्य मी दिले नाही का नाही, साहित्य मी बारीक करून दिले. बघा बनवत बनवणं चाललंय. काय करता आता? बघा बनवतायत. बघा कसे बनवतायत आमलेट. बघा असं दिसत आहे. बघा ह्याच्यासाठी मी पण मेहनत घेतली. मी साहित्य दिलेलं आहे. दिले की मी साहित्य बारीक करून दिलं ना?
नाही दिलं तू.
दिले. बघा आता दुसरे आमलेट बनवत आहेत. हे कोणासाठी हो? दोन्ही पण मलाच देणार?
नाही, हे तुझ्यासाठी आणि ते माझ्यासाठी अगोदरचे.
नाही नाही, बघा दोन्ही पण माझ्यासाठीच बनवत आहेत. माझ्यासाठीच ना दोन्ही पण?
तुझ्यासाठी का माझ्यासाठी आहे?
फायनली इथं दोन आमलेट तयार आहेत. झाली का हो? बस का?
झाले.
का अजून एक करायचे? बघा अशा बनवलेल्या आहेत. चला आता बाय, गुड नाईट.